नमस्कार YT family, चला तर आज करूया नवीन वर्षाच्या पहिल्या पहिल्या सणाची भोगीची पारंपरिक अशी खेंगाट भाजी. या भाजीला काही ठिकाणी खेंगाट भाजी, काही ठिकाणी लेकुरवाळी भाजी, काही ठिकाणी भोगीची भाजी अशा विविध नावाने ओळखले जातात. त्याचप्रमाणे ती करण्याची पद्धतही प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी आहे. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मस्त मसालेदार अशी ही भोगीची भाजीची रेसिपी. त्यासाठी मी घेतले आहे 2 वांगे जे मी बारीक चिरून घेतले आहे. त्यामध्ये वालाच्या शेंगा, हिरवे वाटाणे, हिरवे हरभरे, त्याचप्रमाणे गाजर, तीळ व बोरही घेतले आहे. त्यानंतर मसाल्यासाठी मी घेतले आहे, आमटीच्या मसाल्यासाठी मी घेतले आहे 2 मीडियम साईजचे कांदे जे मी पातळ चिरून घेतले आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हा कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्येच थोडासा लसूणही भाजून घ्यायचा आहे. भाजलेल्या लसणामुळे आमटीची चव मस्त येते. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून अर्धी वाटी खोबरंही व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे दोन्ही व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्यामध्ये घरगुती काळा मसाला, कोथिंबीर टाकून व थोडेसे पाणी टाकून हे मिक्सरला एकदम व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, लाल तिखट, धना पावडर व काळा मसाला घालून मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला मस्त छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परततो आहे तोपर्यंत आपण ह्या बोराचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधली बी काढून टाकायची आहे. त्याचप्रमाणे बोरामध्ये काही कीड वगैरे आहे तेही आपल्याला दिसतं, त्यासाठी बोराचे व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आहे. मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर व मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर आपण ह्या सर्व भाज्या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर आमटीसाठी आपण गरम पाण्याचाच वापर करायचा. आपल्या आवडीनुसार व आपल्या गरजेनुसार आपण आमटीचं प्रमाण ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, कोथिंबीर व 1 वाटी तीळ घालून झाकण ठेवून ही भाजी 15 ते 20 मिनिटं बारीक गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे.
झाकण ठेवून भाजी दुसऱ्या गॅसवर आपण शिजवतो, तोपर्यंत आपण मस्त बाजरीची भाकरी करून घेऊ. बाजरीचे पीठ मळण्यासाठी मी कोमट पाण्याचाच वापर करते, त्यामुळे भाकरी कुठेही तुटत नाही किंवा फाटत नाही, व्यवस्थित भाकरी थापल्या जाते. आजच्या दिवशी आपण तीळ लावलेली भाकरी खातो, त्याच्यामुळे या भाकरीला मी वरतून थोडेसे तीळही लावून घेतले आहे. त्यानंतर मी उरलेल्या दोन भाकरी करून घेते, तोपर्यंत भाजी मस्त शिजत आहे.
15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त तर्री आली आहे व भाजी एकदम व्यवस्थित मस्त शिजलेली आहे. तर तयार झाली आपली ही मस्त झणझणीत अशी भोगीची खेंगाट भाजी. व्हिडिओ आवडले असल्यास व रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.